नाशिक महानगरपालिकेत अठ्ठावीस वर्ष सुरक्षा अधिकारी या पदावर कार्य करून प्रदीर्घ सेवेनंतर तीस जून दोन हजार चोवीस रोजी देवानंद भीमाजी शिंदे हे सेवानिवृत्त होत आहेत. तीस जून दोन हजार चोवीस रोजी ज्ञानेश्वरी लॉन्स, नाशिक पुणे हायवे, चिंचोली फाटा, सिन्नर येथे सेवापूर्ती सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. या सेवापूर्ती सोहळ्यासाठी आप्तइष्ट मित्रपरिवार यांनी उपस्थित राहण्याचं आवाहन प्रशांत देवानंद शिंदे यांच्या वतीनं करण्यात आलंय. नाशिक महानगरपालिकेत अठ्ठावीस वर्षांची सुरक्षित प्रदीर्घ सेवा बजावून सुरक्षा अधिकारी देवानंद शिंदे हे सेवानिवृत्त होत आहे. या निमित्ताने भव्य सेवापूर्ती सत्कार सोहळ्याचं आयोजन ज्ञानेश्वरी लॉन्स, नाशिक पुणा हायवे, सिन्नर फाटा, सिन्नर, नाशिक येथे.
आणि माझ्या सर्व कर्मचाऱ्यांनो, आज आपल्या नाशिक महानगरपालिकेचे सुरक्षा अधिकारी श्री शिंदे साहेब यांचा काय जास्त काही माझ्या अनुभव आला नाही. खालकर साहेबांनंतर तुम्हाला आठवत असतील, खालकर साहेब सगळ्या सिक्युरिटीना खालकर साहेब खूप आठवत असतील. त्यानंतर शिंदे साहेबांनी तो चार्ज घेतला आणि सगळे सिक्युरिटींनी जरासा आनंद व्यक्त केला. खालकर साहेब जरा डेंजर होते असं मी ऐकलं, माहित नाही मला काय आहे त्यांचं, त्या डिपार्टमेंटला माझा काही संबंध नाही आला एवढा. पण शिंदे साहेबांनी तुमचं सुरक्षा अधिकारी म्हणून सगळ्यांचं चांगलं व्यवस्थित पालन केलं, पोषण केलं, तुम्हाला सगळं समजून घेतलं. तर तुमच्यातले ते एक होत असल्यामुळे त्यांनी तुम्हाला सगळ्या सिक्युरिटी लोकांना, सुरक्षा रक्षकांना समजून घेतलं, त्यांच्याशी मनमिळाऊपणाने त्यांनी कार्य केलं. आता मला आत्ताच कळलं की त्यांनी अठ्ठावीस वर्ष सर्व्हिस पूर्ण केली. आम्ही करू शकू का नाही माहित नाही, आमची अठ्ठावीस वर्ष होईल की नाही माहित नाही, पण शिंदे साहेबांनी खरंच छान काम केलेलं आहे. अठ्ठावीस वर्ष म्हणजे खूप खूपच छान काम केलं आहे त्यांनी. आणि त्यांची ही पावती आज तुमच्या समोर दिसते. सगळे लोक आले, त्यांना भेटले, सगळ्यांनी त्यांचा सत्कार केला. तर माझी देवाचरणी याचीच इच्छा आहे, त्यांचं पुढील आयुष्य सुख समृद्धी समाधानात जावं. तसेच आमचे आता बैरागी साहेब सुपरवायझर कालिदास कला मंदिरचे, हे पण तीस तारखेला त्यांच्या वयामानानुसार ते निवृत्त होत आहे. आम्हाला दुःख तर फार वाटतंय की ते राहावे, आम्ही त्याचा प्रयत्न पण करणार आहे की ते परत यावे मानधनावर, अशी आम्ही अपेक्षा करतो. आणि बैरागी साहेबांना सांगायचं का, आता मी नुकताच या डिपार्टमेंटला एक दीड वर्ष झालं असेल मी या डिपार्टमेंटचा चार्ज घेतला. तर बैरागी साहेबांचा स्वभाव इतका मनमिळाऊ आहे, सगळ्यांना समजून घेणं, बोलणं, चालणं इतकं सॉफ्ट आहे त्यांचं. ते पुढील आयुष्यातही आम्हाला कामाला येईल. आम्ही पण त्यांच्याकडनं ते गुण घेतले पाहिजे. आम्ही फार चिडचिड चिडचिड करतो, सगळ्यांना राग राग करतो, पण ते कधीही कोणावर रागवत नाही. सगळ्यांचे मीत हास्यपणाने, प्रेमाने खूप खूप छान बोलतात आणि त्यांच्याकडनं खरंच ते तो गुण घेण्यासारखा आहे. तर त्यांची मी आजची मी ईश्वरचरणी इच्छा करतो त्यांचं पुढील आयुष्य आयुष्य सुख समृद्धी व समाधानाचे जावे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपतो. धन्यवाद.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.